नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती या वकल्ली तीन हजार चारशे पंच्याण्णव क्विंटल किमान दर आहे सहा हजार एकशे पन्नास कमाल दर आहे सहा हजार तीनशे पासष्ट सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे सत्तावन्न रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे परतूर जिल्हा जालना अवकालेली आहे सहा क्विंटल किमान दर आहे सहा हजार तीनशे कमाल दर आहे सहा हजार तीनशे साठ सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे तीस रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे देऊळगाव राजा जिल्हा बुलढाणा अवकालेली आहे दोन क्विंटल किमान कमाल आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार सातशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा अवकालेली आहे दहा क्विंटल किमान दर आहे सहा हजार कमाल दर आहे सहा हजार दोनशे सर्वसाधारण दर आहे सहा हजार शंभर रुपये